नमस्कार मंडळी, तर आज आपण ज्वारीच्या पिठाच्या वाट्या उकळत्या पाण्यात शिजवून फार जुना पारंपरिक वजन कमी करणारा पौष्टिक पदार्थ बनवतोय. चवीला चवदार, अफलातून, तितकाच भन्नाट. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी छोटी वाटी भरून तुरीची डाळ घेतलेली आहे. हे बघा, तर सर्वात अगोदर ही डाळ आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि कुकरमध्ये काढून घ्यायची आहे. डाळ आपली कुकरमध्ये काढून झाली की यामध्ये आपण 1 ते 1.5 ग्लास पाणी घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद. त्यानंतर कुकरला झाकण लावून मीडियम फ्लेमवरती कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर इथे आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हा कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी घालून झालं की ह्या पाण्याला मस्त अशी एक खळखळून उकळी आणायची आहे. पाण्याला आपल्या उकळी येते तोपर्यंत आपण पुढील तयारी करूया. तर इथे मी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. तर हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. ताटामध्ये ओतून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर हे घातलेलं मीठ पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मीठ आपल्या पिठामध्ये चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं भाकरीला पीठ मळतो ना अगदी त्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाणी आपण थोडं थोडं करूनच घालूया. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे ज्वारीचं पीठ आहे, हे रखरखीत असतं. पिठाला चांगली चिकनाई येण्यासाठी हे पीठ ना आपल्याला चांगलं असं मळून मळून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे पिठाला छान अशी चिकनाई येते आणि आपला पदार्थ तुटत नाही, चिरटत नाही. त्यामुळे याला चांगलं मळून मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. याला मस्त अशी चिकनाई आलेली आहे. आता यामधला आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा, इतका छोटा गोळा मी काढून घेतेय. त्यानंतर याला हातावर छान असं गोल करून घेऊया. त्यानंतर याची आपल्याला वाटी तयार करायची आहे. हे बघा अशा पद्धतीने वाटी तयार करून घेऊया. हे बघा, तर इथे आपली ही वाटी बनवून तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या वाट्या तयार करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या वाट्या मस्त अशा बनवून तयार झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या वाट्या शिजवून घेऊया. तर इकडे आपल्या पाण्याला देखील चांगली उकळी आलेली आहे. आपण आता यामध्ये वाट्या सोडून घेऊया. आता वाट्या सोडत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे, म्हणजे वाट्या सोडत असताना हाताला आपल्याला वाफ लागणार नाही. आता ही वाटी यामध्ये सोडून घेऊया. आता ही वाटी आपल्याला अशी खोलगट बाजूने सोडायची आहे. हे बघा, ही खोलगट बाजू खाली करायची आहे. तशाच पद्धतीने सगळ्या वाट्या यामध्ये सोडून घेऊया. वाट्या आपल्या उकळीमध्ये सोडून झाल्या की यावर आपल्याला झाकण ठेवायचंय. आता झाकण आपल्याला पूर्ण ठेवायचं नाही, अर्धवट ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या खाली उतू जाणार नाही. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या वाट्या 5 मिनिटं चांगल्या शिजवून घ्यायच्या. तर इथे 5 मिनिटं झालेली आहेत, यावर तुम्ही झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या वाट्या छान अशा शिजलेल्या आहेत. आता याला चमचा वगैरे लावण्याचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर वाट्या तुटू शकतात. आपण आता ह्या वाट्या थंड करून घेऊया. तर इथे आपल्या ह्या वाट्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आपण आता ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या वाट्या प्लेटमध्ये काढून झालेल्या आहेत. त्यानंतर हे पाणी आपल्याला टाकायचं नाही बरं का, याचा वापर आपल्याला पुढे रेसिपीमध्ये करायचा आहे, त्यासाठी हे पाणी मी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवतीये. तर इकडे आपला कुकरही थंड झाला. त्यानंतर त्यावरचं झाकण मी काढून टाकलं. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही डाळ मस्त अशी मऊसूद शिजलेली आहे. हे बघा, आता ही डाळ आपल्याला चांगली घोटून घ्यायची आहे. तर इथे आपली डाळ छान अशी घोटून झाल्यानंतर ह्या डाळीला मस्त अशी एक फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालूया, अर्धा चमचा जिरे, त्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत यामध्ये घालूया, पाव चमचा हिंग, त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालूया. त्यानंतर ह्या फोडणीमध्ये आपल्याला घोटलेली डाळ घालायची आहे.
त्यानंतर वाट्या शिजलेलं पाणी यामध्ये घालायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय डाळ थोडीशी घट्ट आहे, त्यामुळे यामध्ये मी पुन्हा थोडंसं पाणी घालतीये. तर अर्धा ग्लास मी कुकर धुवून यामध्ये पाणी घालतीये. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा चिंचेचा कोळ घालायचा आहे. त्याचबरोबर 1 गुळाचा खडा यामध्ये घालूया. त्यानंतर अगदी थोडंसं मीठ यामध्ये घालायचं आहे, कारण आपण डाळ शिजताना मीठ घातलं होतं, त्यामुळे बेतानं घालायचं आहे. त्यानंतर ह्या डाळीला मस्त अशी एक उकळी आणायची आहे. डाळीला चांगली उकळी आली की यामध्ये आपल्याला शिजवलेल्या वाट्या घालायच्या. डाळीमध्ये वाट्या घालून झाल्या की डाळ आपल्याला पुन्हा 5 मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे. तर इथे 5 मिनिटं झालेली आहेत आणि ज्वारीच्या पिठाच्या वाट्या डाळीसोबत पुन्हा चांगल्या शिजलेल्या आहेत. हे बघा, आता यामध्ये घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आपलं पौष्टिक ज्वारीच्या पिठाचं varan fal बनवून तयार झालेलं आहे. चवीला एक नंबर लागतं, शिवाय खूप जास्त पौष्टिक आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे varan fal काढून घेऊया. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.